सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास मोठा प्रतिसाद. संजीवनी हनुमान सेवाभावी संस्थेचा उपक्रम. मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास विजयनगर इथं मोठा प्रतिसाद मिळाला. संजीवनी हनुमान सेवाभावी संस्थेच्या वतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील म्हणाले, संस्थेच्या वतीनं नेहमीच गरजू रुग्णांसाठी विविध आरोग्य तपासण्या करून उपचार केले जातात. आज रोटरी क्लब ऑफ मिडटाऊन सांगली व डॉक्टर अनिल कुलकर्णी नेत्र रुग्णालय मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या नेत्र तपासणी शिबिरास परिसरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरात 170 जणांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 41 जणांना मोतीबिंदू रुग्णाचं निदान झालं. मोतीबिंदू रुग्णाचे मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहे. संस्थेचे सचिव प्रकाश पाटील यांनी माहिती दिली. यावेळी शिबिरास काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय नगरसेवक राजेंद्र कुंभार, तात्यासाहेब खोत, दलित महासंघाचे अध्यक्ष जितेंद्र हेगडे, प्रशांत देशमुख तसेच रोटरीच्या वतीनं घोडके साहेब, केशरी साहेब सुतार व चंद्रकांत पवार तसेच हॉस्पिटलतर्फे डॉक्टर पटवर्धन सर व त्यांची टीम तसेच संस्थेमार्फत अध्यक्षा संजय पाटील, उपाध्यक्ष गजानन कोळेकर, सचिव प्रकाश पाटील, शिवाजी कणेगावकर, जालिंदर फारणे, संभाजी जाधव, विनायकराव शिंदे, अशोक तिल्लाळकर, दिलीप बाबर, भरत माने, अमर पाटील, सुरेश शितोळे, राजाराम निलवे, भगवान कांबळे, महेश सर, दीपक धुमाळ, कमलाकर बन्ने इत्यादी उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.